शिवा, पाणी आण रे एक ग्लास. काय रे?
काय?
पाणी आण.
हेका 5 मिनिटं खंय असले ना, हेका ह्या होईत नाही. कशाक बोमटत होता काय? काय झाला तुझा? झाला गप रे ते.
पाणी आण सांगलंय ना.
काय कामगार नोकर आहे तुझो मी?
पुण्य भेटता माहितीये पाणी देऊ.
पुण्य
त्या म्हणजे बहिणीक देशील पाणी ना तर लय चांगला पुण्य भेटता.
पुण्य माका नको हा, बस झाला पुण्य. पुण्य भेटता माका सांगता त्याकडे.
आज पेमेंट होणार होतो. आई, पगार झालो एकदाचो, मरान देत. एवढं महिनो माका टेन्शन होता.
काय ला? पगार झालो दीदी, पगार झालो.
मग काय, पाणी चांगले आणूक तर होत नाही तुका. पगार झालो की लगेच धावत हकडी तकडी.
दीदी, हा धर लिंबू पाणी पी. माका ना फक्त 1000 रुपये होते, तेवढे दे, झालं तरी पाय.
आता लिंबू पाणी देशील काय, मान आवळशील की काय पाय आवळशील?
तू सांगशील.
तुझा काय सांगता येत नाही.
1000 रुपये दे.
गप मान आवळशील नी म्हणशील दीदी पैसे दे. लय शानो.
पी पी, नंतर दे 1000 रुपये हा माका. मी जाते.
मेल्यान मीठ सगळं टाकून आणलं ना आई.